नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे सकाळचा नाश्ता. तर काय ना, सकाळची सुरुवात सुंदर झाली की अगदी दिवसही सुंदर जातो, पूर्ण दिवसभर एनर्जी राहते. तर मी बनवत आहे उसळची भाजी, तिळाची चटणी, सोबतीला दही आणि गरमागरम चपात्या. तर सुरुवातीला ना मी गव्हाचं पीठ मळून घेत आहे चपात्यासाठी. तर पिठामध्ये मी मीठ मिक्स केलेलं आहे थोडंसं चवीपुरतं आणि छान ना पीठ मळून ठेवणार आहे. तर काय आहे ना, सुरुवातीला पीठ मळून ठेवलं ना तर नंतर खूप छान मऊसूत चपात्या तयार होतात. तर पीठ तयार झालेलं आहे, मी झाकण लावून ठेवून देते. तर सुरुवातीला ना मी आता शेंगदाणे थोडेसे भाजून घेणार आहे आणि शेंगदाणे आहेत ना एकदम खमंग असे भाजणार आहे. तर त्याने चटणी खूप छान खमंग होते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर आता तीळ भाजायला घेते. तर तीळ देखील ना कमी गॅसवर छान असं भाजून घेणार आहे खमंग. अर्धी वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे आहेत. तर पहा छान अशी खमंग तीळ भाजून घेतलेली आहे. तर आता इथे ना मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालत आहे भाजलेले शेंगदाणे, भाजलेले तीळ आणि जिरे घेतलेले आहेत एक चमचा, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि एक ते दीड लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ आणि हे वाटून घेते मिक्सरला. तर पहा मस्त अशी शेंगदाण्याची छान चटणी तयार झालेली आहे, चटकदार चटणी तयार आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यावर घातला आहे एक ते दीड कांदा. कांदा आहे ना कापून मोठ्या स्लाइसमध्ये असा कापून घेतलेला आहे, तो थोडा परतून झाल्याच्या नंतर तर खोबरं घातलेलं आहे, खोबऱ्याचे स्लाइस करून घेतलेले होते. तर खोबरं देखील ना छान असं लाल होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. तर त्यात घातलं आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं बारीक कापून घातलेलं होतं. तर हे आहे ना छान परतून घेणार आहे तेलामध्ये. आता घातला आहे एक टमाटर कापून घेतलेला. तर ही आहे ना मी उसळची भाजी बनवण्यासाठी त्याकरिता मसाला बनवत आहे. तर आता यामध्ये घालत आहे एक चमचा तीळ. तर तीळ देखील ना छान असं मसाल्यांसोबत मस्त परतून घेणार आहे. तर आता हे मसाला ना तयार झालेला आहे, यावर थोडीशी कोथिंबीर अशी तोडून घालते, छान सुगंध येतो भाजीला. तर कोथिंबीर आहे ना छान मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. तर इथे पहा मस्त अशी कोथिंबीर ना छान परतून झालेली आहे, मस्त सुगंध निघालेला आहे. तर आता यावर घालत आहे कसुरी मेथी थोडीशी आणि ती देखील ना छान परतून घेणार आहे. तर मसाला आहे ना पूर्णपणे तयार झालेला आहे. तर आता ना मी गॅस बंद करून घेते आणि मसाला थंड करून घेते. तर ना इथे मसाला थंड झालेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला काढून घेते आणि थोडंसं किंचितभर पाणी घालून मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता ना इथे मी मिक्स उसळ म्हणजेच कडधान्य घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर इथे ना मी कुकरमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये ना घालत आहे पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा घरगुती काळा मसाला. आता हा मसाला आहे ना पूर्ण एकदम मंद गॅसवर छान तेलामध्ये आहे ना परतून घेणार आहे.
तर मसाले आहेत ना छान परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये घालत आहे वाटण. तर वाट जे आता वाटण तयार करून घेतलेलं होतं ना तर ते वाटण घालून छान परतून घेणार आहे. तर तेलामध्ये पहा मस्त तेल निघेपर्यंत मसाला तेलामध्ये परतून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा मसाला आहे ना तेलामध्ये छान परतला गेलेला आहे. तेलही भरपूर असं छान निघालेलं आहे. तर म्हणजे मसाला ना व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आता यामध्ये ना मी घालत आहे स्वच्छ धुवून घेतलेली उसळ. तर ही उसळ आहे ना मी काही आधी शिजवून वगैरे घेतलेली नाही, डायरेक्ट कुकरलाच आता शिजवून घेणार आहे. तर पहा छान मसाल्यामध्ये आहे ना कडधान्य मस्त असे मिक्स झालेले आहे. तर आता यावर घालत आहे चवीप्रमाणे मीठ. तर मीठ घातल्याच्या नंतर थोडासा ना गरम मसाला घालत आहे. तर गरम मसाला घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. तर ही उसळ आहे ना डायरेक्ट कुकरलाच बनवून घेतली भाजी. तर अशा पद्धतीने बनवलेली भाजी खूपच छान आणि चविष्ट लागते. तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तर पहा मस्त अशी उसळ आहे ना मसाल्यामध्ये छान परतून घेतलेली आहे. तर आता यावर घालत आहे पाणी. तर पाणी आहे ना मी कोमट घातलेलं आहे आणि तुम्हाला जशी पातळ घट्ट हवी त्या हिशोबाने तुम्ही पाणी घाला. तर मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता यावर घालत आहे थोडंसं जिरा पावडर आणि एक चमचा धन्याची पावडर आणि जिरेची पावडर आहे ना मी पाव चमचा घातलेला आहे. तर आता कुकरला झाकण लावून घेते आणि ना मस्त अशा दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते. तर भाजी होते तोपर्यंत पाहून घेऊ चपात्याचं पीठ छान असं मऊ झालेलं आहे. तर चपात्या करण्यापूर्वी ना दोन ते तीन मिनिटं छान पीठ मळून घेणार आहे. तर पहा मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. तर असं पीठ आधी भिजत घातलं ना तर छान अशा चपात्या होतात, एकदम नाजूक छान चपात्या तयार होतात. चपाती लहान मोठी केवढी हवी त्याप्रमाणे गोळा घेऊन छान आता मी चपाती लाटणार आहे. तर तुमच्या आवडीनुसार चपात्या लाटून घ्या, तुम्हाला लहान मोठ्या आवडतील त्याप्रमाणे. तेल लावायचं असेल तर इच्छेप्रमाणे लावा, नाही लावलं तरीही चालेल. तर यापूर्वी देखील ना मी चपात्यांची रेसिपी अपलोड केलेली आहे चॅनलवर, तर तुम्हाला पाहायची असेल ना तर नक्की पाहू शकता. त्यामध्ये ना मी दाखवलेलं आहे दोन दिवस चपात्या नरम राहण्यासाठी टम्म फुगलेल्या चपात्या, तर ते पीठ कसं मळायचं त्याची योग्य पद्धत मी दाखवलेली आहे. तर नक्की चॅनलवर जाऊन ना तुम्ही चपात्यांची रेसिपी पाहू शकता. तर तवा गरम झालेला आहे, त्यावर घालत आहे चपाती. तर चपाती आहे ना तर छान अशी खमंग भाजून घेणार आहे. तर पहा छान अशी चपाती फुगत आहे. यावर थोडंसं तेल घालून ना मी दोन्ही साईडनी छान खमंग चपात्या भाजून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी चपाती टम्म फुगलेली आहे. तर या चपात्यांच्या रेसिपीची लिंक ना मी तुम्हाला खाली देते, तर नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल रेसिपी. तर तुमच्याही चपात्या छान अशा नरम टम्म फुगलेल्या होतील. तर छान अशी दोन्ही साईडनी देखील ना चपाती मस्त भाजून घेतलेली आहे. तर चपाती आता बाजूला काढून घेते आणि ना कुकर थंड झालेला आहे, तर भाजी पाहून घेऊ. तर पहा कुकरचं झाकण उघडून घेते.
तर पहा मस्त तर्रीदार चमचमीत उसळची भाजी छान तयार झालेली आहे, किती सुंदर अशी दिसत आहे. तर आता यावर ना मी धुवून घेतलेली कापलेली कोथिंबीर ती घालत आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर छान एकदा मिक्स करून घेते. तर पहा मस्त अशी सुंदर दिसत आहे आणि तितकीच ना खाण्यासही अप्रतिम आहे. तुम्ही नक्की अशी भाजी ट्राय करा. तर आता ना मी प्लेट तयार करायला घेते. तर सुरुवातीला मस्त चमचमीत आणि झणझणीत मिक्स उसळची भाजी, तोंडी लावायला तिळाची चटणी आणि सोबतीला दही, त्याचबरोबर गरमागरम चपात्या. तर पहा मस्त सकाळचा नाश्ता अगदी मन प्रसन्न करणारं आणि एकदम एनर्जीफुल आणि शरीर दिवसभर ॲक्टिव्ह ठेवण्याचा मस्त छान असा पोटभरीचा नाश्ता तयार आहे. दिवसाची सुरुवात अगदी सुंदर झाली की दिवसही पूर्ण सुंदर जातो. तर पहा मस्त सकाळचा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.